शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये म्हणजे जवळजवळ आज 2 ते 3 दिवसापासून ढगाळ वातावरण प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी आहे आणि अशा वातावरणामध्ये नक्कीच प्लॉटमध्ये मिलीबगचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता मिलीबगचा प्रादुर्भाव का दिसतो आपण या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा थंडी कमी झाली, ढगाळ वातावरण झालं किंवा टेम्परेचर वाढलं की आलेला मिलीबग आपल्याला नक्कीच त्रासदायक त्या ठिकाणी ठरतो. मग अशा वेळेस आपण काय नियोजन केलं पाहिजे? आता याच्यासाठी महत्त्वपूर्ण नियोजन आपल्याला फार महत्त्वाचं आहे, कारण नियोजन करत असताना आपण काळजी घेणं गरजेची आहे. मी जे तुम्हाला सांगत असतो कायम की आपण एप्रिल छाटणीला कामकाज करणं त्यासाठी खूप गरजेचं आहे. मग तुम्ही एप्रिल छाटणीमध्ये जे कामकाज कराल त्याच्यानुसार जर आता नियोजन असेल तर तुम्हाला कुठेही मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसणार नाही. आता हेच करत असताना <clears throat> आपण आता द्राक्षाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. घरचा प्लॉट त्या ठिकाणी आहे आणि सुधाकर व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. आज जर बघितलं तर पाणी उतरण्याची स्टेज त्या ठिकाणी आलेली, एक साधारणतः 95-97 दिवसाचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला आहे. आणि आज जर बघितलं तर साईजही अतिशय सुंदर आहे. आता आपण अभ्यास दौऱ्याच्या वेळी बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा होती की आपण द्राक्ष प्लॉट बघणं गरजेचं आहे, घरी जाणं गरजेचं आहे, परंतु मोठी गाडी असल्यामुळे आपण जाऊ शकलो नाही किंवा आपल्याकडे वेळेचा अभाव असल्यामुळे जाऊ शकलो नाही. परंतु आज आपण घरच्या प्लॉटमध्ये एक व्हिडिओ त्या ठिकाणी देत आहोत. आज जर बघितलं <clears throat> तर पूर्ण लोड मॅनेजमेंट करून अतिशय सुंदर पद्धतीचा माल तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असेल. आज जर बघितलं तर साईज जवळजवळ 20 mm च्या आसपास साईज त्या ठिकाणी झालेली आहे. अजून पाणी उतरणं त्या ठिकाणी बाकी आहे आणि पाणी उतरल्यानंतर नक्कीच साईजमध्ये अजून चांगला बदल त्या ठिकाणी दिसून येईल. आता जर बघितलं तर आपण साईजचा एक अंदाज जर घेतला <clears throat> तर आपण 20 mm ची साईज आज जर बघितली तर तुम्ही बघू शकता साधारणतः 20 mm साईज एक सरासरी झालेली आहे. 20, 22, 18 प्लस साईज त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल. आणि बघितली तर बंच साईज अतिशय सुंदर पद्धतीची आहे. आणि हेच नियोजन जर आपण व्यवस्थित पद्धतीने केलं तर अशा पद्धतीचा माल नक्की तयार होतो. आपण प्रत्येक रिपोर्ट, मग औषधांचे रिपोर्ट असतील, खतांचे रिपोर्ट असतील, हे आपण नक्कीच घरी त्या ठिकाणी घेऊन आपण प्रॉपरली नियोजन त्या ठिकाणी करत असतो. आता महत्त्वाचा मुद्दा की आपण मिलीबगसाठी आपण काय कामकाज केलं पाहिजे, तर लक्षात घ्या आपल्याकडे मिलीबग काय येतो तर आपण ज्यावेळेस एप्रिल छाटणी असेल किंवा ऑक्टोबर छाटणी असेल त्यावेळेस तुम्हाला 1 ml chlorpyrifos 20%, 20%चं क्लोरोपायरिफॉसने आपण त्या ठिकाणी खोडं वलांडी धुवून घेणं गरजेचे असतात. जर आपण व्यवस्थित पद्धतीने चिंब धुवून घेतलेले असतील तर अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी होतं. परंतु आता अशा वेळेमध्ये आपल्याला कामकाज करत असताना जे लोकलचे प्लॉट असतील त्या लोकलच्या प्लॉटांसाठी <clears throat> लक्षात घ्या, ज्या ठिकाणी मिलीबग दिसतोय अशा ठिकाणी लोकलच्या प्लॉटांसाठी तुम्हाला धनकीर्ती कंपनीचं डिकॅडिस एकरी 500 ग्रॅम आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रिंचिंगच्या माध्यमातून आपल्याला देऊन घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये थायमेथॉक्झाम 70%, 70% त्या ठिकाणी येतं. त्याची आपण ड्रिंचिंग जर केली तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्यासोबत आपण अपटेकसाठी कुठलाही तुमचा एक्सपर्ट ड्रिप असेल किंवा फुलविक ॲसिड असेल आपण याचा सुद्धा वापर करू शकतो, जेणेकरून अपटेक आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होईल.
त्याचबरोबर आपण फवारणीच्या माध्यमातून 2 ते 3 फवारण्या अशा स्टेजला घेणं सुद्धा तितक्याच गरजेचे आहे. लोकलच्या प्लॉटांमध्ये तुम्ही ॲप्लॉट आणि नुवाक्सची फवारणी करू शकता. ॲप्लॉट घेत असाल तर 200 लिटर पाण्यासाठी 300 ml आणि नुवाक्स 250 मिली अशा पद्धतीची एक फवारणी घेऊ शकतो. किंवा आपण मिलीट्रॅप, फिनिक्स कंपनीचं मिलीट्रॅप तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी 400 ते 500 ml आणि त्यासोबत फिनिक्सचंच बायोनिम 200 ते साधारणतः 300 ते 400 ml पर्यंत अशी सुद्धा एक फवारणी आपण घेऊ शकतो. अतिशय सुंदर पद्धतीचे रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्याचबरोबर आपण कोंडा कंपनीचं पेनिट्रेटर सुद्धा आपण 200 लिटर पाण्यासाठी 400 मिली आणि नुवाक्स 250 मिली अशी सुद्धा एक फवारणी आपण जर घेतली तर मिलीबगला अतिशय सुंदर पद्धतीचे रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता हेच कामकाज करत असताना लोकलच्या प्लॉटांसाठी कुठं तुम्हाला जर खोडावरती मिलीबग दिसत असेल, खोडं ओले दिसत असतील तर अशा ठिकाणी आपण मेलेथिऑन डस्टची डस्टिंग त्या ठिकाणी जर करून घेतली. आता लक्षात घ्या, डस्टिंग फक्त तुम्हाला खोडावरती करायची आहे, जेणेकरून कुठेही बंचवरती किंवा बाकी इतरत्र त्याचा विपरीत परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. खोडावरती आपण ती जर डस्टिंग करून घेतली तर नक्कीच आपल्याला ओले खोडा सुद्धा त्या ठिकाणी कोरडे होतील आणि चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता हेच करत असताना आपण शॅम्पलच्या प्लॉटांसाठी आपल्याला साधारणतः 50-60 दिवसापर्यंत आपण त्या ठिकाणी कॉसिमो कंपनीचं मिलिक्रॉस एकरी 1.5 ते 2 लिटरपर्यंत ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण खोडावालांडे धुत असताना लक्षात घ्या, खोडावालांडे धुत असताना आपल्याला परत एकदा मिलीट्रॅप 200 लिटरला 400 मिली आणि त्यासोबत आपण नुवाक्स 250 मिली अशा पद्धतीने सुद्धा आपण खोडावालांडे आपण चिंब धुवून घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपण तिसरा जो आपण मी तुम्हाला परत एक फवारणी सांगितली की पेनिट्रेटर आणि नुवाक्सची सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकतो. त्याचसोबत ढगाळ वातावरणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बॅक्टेरियांचा सुद्धा वापर आपल्याला करता येतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला वर्टिसिलियम असेल, मेटारायझम असेल, बिवेरिया असतील, याचा कुठलाही जे आपण याचा वापर करतो VBM असेल, याचा चिंब पद्धतीच्या 2 ते 3 फवारण्या जर आपण 3 ते 4 दिवसाच्या अंतराने घेतल्या तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतील, कुठेही तुम्हाला मिलीबगचा प्रादुर्भाव दिसणार नाही. आणि हेच नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता बरेच शेतकरी एप्रिल प्लॉटांच्या बुकिंगा, एप्रिल छाटणीच्या बुकिंगा त्या ठिकाणी करून ठेवताय, बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. परंतु ही गोष्ट लक्षात घ्या, एप्रिल छाटणीचं कामकाज आपल्यासाठी फार करणं गरजेचं आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये <clears throat> आपले डॉक्टर ॲग्रीवाल्याचे एम्प्लॉय त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला एप्रिल छाटणीपासून प्रत्येक 10 ते 12 दिवसाला त्या ठिकाणी व्हिजिट असणार आहे. आता हे व्हिजिट देत असताना एम्प्लॉई प्रत्येक वेळेस येईल, परंतु हे काम जे शेड्यूल देतात, शेड्यूल आलेलं असतं, याचा प्रत्यक्षात फॉलोअप चांगल्या पद्धतीने घ्या, जेणेकरून अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर ऑनलाईनचे जे प्लॉट रजिस्टर असतील, ऑनलाईनच्या प्लॉटांसाठी सुद्धा आपण वर्षामध्ये 2 ते 3 व्हिजिट आपण नक्की देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून मातीचं नियोजन असेल, तुम्हाला पाण्याचं नियोजन असेल, ते त्या ठिकाणी आल्यानंतर नक्की आपल्याला करून देण्यात येईल. आता हे सर्व कामकाज करण्यासाठी किंवा प्लॉटांचं रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला ऑफिसचे क्रमांक पण सांगतो. ऑफिसचे क्रमांक आहेत 9834252214, 9168000501, 502, 503, 504. या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. त्याचबरोबर डॉक्टर Agriwala YouTube channel असेल, Facebook पेज असेल, इन्स्टा ID असेल, तुम्ही कुठल्याही याच्यावरती जाऊन तुम्ही फॉलो करू शकता, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायमस्वरूपी असणार आहेत. आणि ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला जर कोणी नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करत चला.
जेणेकरून प्रत्येक शेतकरी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी वेळेवरती पोहोचत जाईल. आणि नक्कीच व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून चांगल्या चांगली माहिती प्रत्येक शेतकऱ्याला मिळायला मदत होईल. धन्यवाद.